कोकण मराठी साहित्य परिषद शाखा महाडतर्फे राजमाता जिजाऊ यांच्या समाधीस्थळी अर्थातच ऐतिहासिक पाचाड येथे रायगड जिल्हा साहित्य संमेलनाचे नुकतेच आयोजन करण्यात आले होते. दिनांक 20 व 21 जानेवारी 2024 रोजी रंगलेल्या या संमेलनास जिल्ह्यातील बहुसंख्य साहित्यिकांनी आपला सहभाग नोंदवीत उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या संपूर्ण सोहळ्यात कोमसापचे संस्थापक पितृतुल्य ज्येष्ठ साहित्यिक पद्मश्री मधु मंगेश कर्णिक यांची वयाच्या 91व्या वर्षी असलेली उपस्थिती ही सर्वांना थक्क करणारी, नवसंजीवनी व प्रेरणा देणारी होती. संमेलनाची सुरुवात ग्रंथदिंडीच्या आयोजनाने करण्यात आली. यामध्ये शालेय विद्यार्थ्यांसह वारकरी संप्रदायाच्या दिंडी पथकाने सुद्धा हिरिरीने सहभाग घेतला होता. यानंतर पाचाड येथील धर्मशाळेत उपस्थित मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यास पुष्पहार व दीप प्रज्वलन करून संमेलनाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी कोमसापचे संस्थापक अध्यक्ष मधु मंगेश कर्णिक, संमेलनाध्यक्षा भारतीताई मेहता, उद्घाटक नामदार आदिती तटकरे, शिवसेना पक्षप्रतोद तथा महाड विधानसभा क्षेत्र आमदार भरत शेठ गोगावले, प्रमुख विश्वस्त रमेश कीर, केंद्रीय अध्यक्षा नमिता कीर, केंद्रीय कार्याध्यक्ष प्रदीप ढवळ, केंद्रीय जनसंपर्क प्रमुख SB Patil, युवा शक्ती प्रमुख दीपा ठाणेकर, पाचाडच्या सरपंच सीमा बेंदुगडे, कोकण साहित्य भूषण प्रभाकर भुसकुटे, जिल्हा समन्वयक अ.V. जंगम, जिल्हाध्यक्ष सुधीर शेठ, ज्येष्ठ सूत्रसंचालक संजय भुसकुटे यांच्यासह स्वागताध्यक्षा श्रीमती शोभाताई सावंत यांची प्रमुख उपस्थिती होती. उपस्थित सर्व मान्यवरांचा यावेळी यथोचित स्वागत सत्कार करण्यात आला. यानंतर प्रमुख मान्यवरांनी आपली मनोगते व्यक्त केली. या सोहळ्याच्या निमित्ताने काव्य मनामनातील या कोमसाप महाड शाखेच्या सदस्यांनी लिहिलेल्या काव्यसंग्रहाचे प्रकाशन करण्यात आले. यावेळी पद्मश्री मधु मंगेश कर्णिक लिखित साहित्य शीर्षकांचे नामफलक हाती घेऊन गौरव चिन्ह देऊन एका आगळ्या वेगळ्या पद्धतीने त्यांचा सन्मान कोमसापच्या वतीने करण्यात आला. संमेलनाच्या पहिल्याच दिवशी विविध विषयांवरील परिसंवाद, त्याचप्रमाणे व्याख्यान व कवी संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. तरुण वक्ते पराग बद्रिके यांच्या कऱ्हेचे पाणी प्यायलेले बेधडक अत्रे या विनोदी साहित्यिक प्र. के. अत्र्यांवरील व्याख्यानाने उपस्थित साहित्य श्रोत्यांची वाहवा मिळवली. संमेलनाच्या दुसऱ्या दिवशी देखील परिसंवाद तसेच गझल मुशायराचे खास आयोजन करण्यात आले होते. यास नवोदितांसह ज्येष्ठ गझलकारांनी एकाहून एक अप्रतिम अशा गझल सादर करून उपस्थितांची दाद मिळवली. यानंतर कोमसाप महाड शाखेचे अध्यक्ष शाहीर गंगाधर साळवी यांनी छत्रपती शिवरायांवरील स्वरचित पोवाडा गाऊन समारोपाच्या वातावरणात देखील स्फुरण आणले.
समारोप प्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या तथा महाडच्या माजी नगराध्यक्षा सौ स्नेहल जगताप कामत, हिरवळ प्रतिष्ठानचे श्री किशोर धारिया यांच्यासह CETP महाडचे अध्यक्ष अशोक तलाठी, प्राचार्य डॉक्टर किरण सावे, केंद्रीय कार्याध्यक्ष प्रदीप ढवळ, केंद्रीय जनसंपर्क प्रमुख LB Patil, जिल्हाध्यक्ष सुधीर शेठ, संमेलनाध्यक्षा भारतीताई मेहता, स्वागताध्यक्षा श्रीमती शोभाताई सावंत, युवा शक्ती प्रमुख दीपा ठाणेकर यांची उपस्थिती होती. संपूर्ण सोहळ्याचे प्रमुख सूत्रसंचालन कोमसाप महाड शाखेचे अध्यक्ष कवी गंगाधर साळवी यांनी तर समारोपाचे सूत्रसंचालक योगेश देवघरकर यांनी केले. कोमसाप जिल्हाध्यक्ष सुधीर शेठ यांच्या कार्यकर्तृत्वाचा उपस्थित सर्वच मान्यवर व साहित्यिकांनी आवर्जून नामोल्लेख करीत संमेलनाच्या उत्कृष्ट नियोजन व आयोजनाबद्दल कोमसाप महाड शाखेचे भरभरून कौतुक केले. हे संमेलन यशस्वी करण्यासाठी कोमसाप महाड शाखेच्या सर्व परिवार सदस्यांनी अथक परिश्रम व मेहनत घेतल्याचे यावेळी दिसून येत होते.
विश्वाराम बाबिया, मैं अपने बेटी के साथ विश्मी इस सम्मेलन में धवल सर के रिक्वेस्ट पर आए हुए हैं. हम मॉरिशस से है. मैं खुद मराठी स्पीकिंग यूनियन का बोर्ड मेंबर हूँ मॉरिशस में. मेरे को खुशी हुई की मैं इस सम्मेलन में भाग लिया, अच्छा लगा. और मराठी साहित्य परिषद कोकण ने मुझे संस्कार दिया, मैं खुश हूँ.
मी निकिता राजेंद्र बोथले, मी रोहा या शाखेतून आली आहे. हा खरं तर कार्यक्रम माझ्यासाठी खूप मोठी संधी होती, कारण रायगडच्या पायथ्याशी हा कार्यक्रम साकार झालेला आहे आणि सगळं नियोजन एकदम उत्तम होतं. कविता असतील किंवा गझल किंवा परिसंवाद, त्यातून ज्या काही गोष्टी ऐकायला मिळाल्या त्या आमच्यासाठी नवीन काहीतरी निर्मित करण्यासाठी एक काहीतरी घेऊन चाललोय. आणि इथली सगळी माणसं सांभाळणारी आहेत. जरी काही चुकलं तरी असं वाटतं की आपण आपल्या माणसांमध्ये आहोत. ह्या कोमसापाचं एक वैशिष्ट्य आहे की एक आपलेपणा ह्या माणसात जपला जातो. बाकी सर्व उत्तम नियोजन होतं. मधु मंगेश कर्णिक सरांसारखे एक प्रमुख उपस्थिती आम्हाला लाभली आणि तसंच सुधीर शेठ सर यांनी या सर्व कार्यक्रमाचं नियोजन केलं. त्यांचंही खूप खूप धन्यवाद आणि आम्हाला ही खूप मोठी संधी दिल्याबद्दल धन्यवाद.
आम्ही ऍक्च्युली मला यायला खूप उशीर झाला, मी काल रात्री आलो, पण गझल संमेलनामध्ये एवढं समजलं की खूप काही शिकण्यासारखं होतं. आणि या गझल संमेलनामुळे म्हणजे खूप काही, म्हणजे आता तुम्ही बघितलं जसे प्रतिष्ठित होते इथे जे मान्यवर होते त्यांच्याकडून खूप काही शिकण्यासारखं होतं. आणि ते पण मेन म्हणजे आपल्या इथे रायगडाच्या पायथ्याशी आपण जे संमेलन घेतलेलं आहे ते खूप ऐतिहासिक स्थळ आहे. ऐतिहासिक स्थळ असून आपण इथे जे काही आपल्याला शिकायला मिळालंय आणि जे काही आपण इथून एनर्जी घेऊन जाणार आहोत, नक्कीच पुढच्या पिढीला आपण काहीतरी नवीन असं साहित्य देणार आहोत ही भावना मनामध्ये आहे.
Thank you.
माझं नाव विवेक वसंत कुडू आणि मी पालघर येथून आलो या संमेलनासाठी खास. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की महाराष्ट्राचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या रायगडाच्या पायथ्याशी हा सगळा साहित्यिक मेळावा जो संपन्न झाला आहे, तर तो संपन्न झालेला मेळावा अतिशय उत्तम, त्याचं नियोजनही उत्तम आहे, आयोजनही उत्तम आहे आणि विशेष म्हणजे साहित्याच्या संदर्भातली खूप सारी चांगली मेजवानी या संमेलनाने आम्हाला दिलेली आहे. यातले झालेले सगळे जे परिसंवाद आहेत, हे परिसंवाद खूप खूप फायद्याचे आणि काही मेजवानी देऊन गेलेले आहे. मोठी संमेलनं जी असतात त्या संमेलनामध्ये जे सगळं चालतं त्यापेक्षा मला असं वाटतं की ही छोटी छोटी संमेलनं साहित्याचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी फार उत्तम आहेत. आणि विशेष म्हणजे आज दुपारी मी गझल मुशायरा ऐकला आणि खूप सारे तरुण चांगले गझल लिहित आहेत आणि हे तरुण जे आहे ते कदाचित पुढे चित्रपटसृष्टीमध्ये चांगली चांगली गीतं लिहू शकतील असं मला वाटतं. आणि या संमेलनाचं या रायगड शाखेने जे आयोजन केलेलं आहे ते आयोजन अतिशय उत्तम आहे, कुठेही गैरसोय झालेली नाहीये आणि येत्या काळामध्ये या शाखेने खूप सारं अजून चांगले उपक्रम राबवावेत. या उपक्रमाला माझ्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.